दहा लाख पाच हजार कोटींची आर्थिक महाराष्ट्राला मदत मिळाली. त्यामध्ये आपल्याला या ठिकाणी मुद्दामून सांगितलं पाहिजे की कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी आल्या. एअरपोर्टसाठी विकसित करण्यासाठी चार लाख चार हजार कोटी रुपये देण्यात आले. सहा पदरी अटल सेतूसाठी म्हणून निधी देण्यात आला. पालखी सोहळ्यासाठी म्हणून अकरा हजार कोटीचा या ठिकाणी निधी देण्यात आला. रेल्वेसाठी म्हणून अठ्ठावन्नशे कोटी रुपयांचा या ठिकाणी निधी देण्यात आला. मत्स्यपालनासाठी म्हणून सव्वीसशे कोटी रुपयाचा निधी देण्यात आला. महाराष्ट्रातल्या साखर कारखानदारीसाठी म्हणून दहा हजार कोटीचं पॅकेज हे महाराष्ट्र शासनानं या शासनाला या ठिकाणी देण्यात आलं. या विविध पातळीवर महाराष्ट्राला पुढे नेण्याचं काम केंद्र या ठिकाणी करत असताना मी आपल्याला या ठिकाणी अध्यक्ष महोदय विनंती करतो की पुराची परिस्थिती माझ्या मतदारसंघापासून ते ग्रामीण भागातल्या या ठिकाणी अनेक महाराष्ट्रामध्ये कानाकोपऱ्यापर्यंत येते, त्याच्यासाठी सुद्धा तीन हजार कोटीचं वर्ल्ड बँकेकडनं पॅकेज देण्यात आलंय. केंद्र शासनानं सुद्धा त्याला भरीव मध्ये निधी त्या ठिकाणी देण्यात यावा की ज्याच्यामुळे या ठिकाणी त्याला मदत त्या ठिकाणी व्हावी.